नमस्कार मित्रांनो, पावसाचा मोठा खंड पडलेला होता आणि यामुळे खरीपामधील जे पिके आहेत या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होतं. तसेच याचं नुकसान भरपाईकरिता जे नुकसान भरपाईसाठी शेतकरी पात्र झालेले होते त्यासाठी बरीचशी रक्कम शेतकरी मित्राच्या खात्यात ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला पीक विमा यादी बघण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. तसेच शेतकरी बांधवांना ही पैसे जमा होण्याची प्रतीक्षा लागून राहिलेली असून अतिरिक्त पावसाचा जो खंड पडलेला आहे यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवाचे नुकसान देखील झाले होते. यासाठी ही पीक विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याच योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना पीक विमा देणे राहिलेला आहे याच शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. आणि याची एक नवीन यादी आपल्याकडे आलेली असून ही यादी आपल्या शेतकरी बांधवांना दाखवणार आहोत. या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुमच्या देखील खात्यात पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. तुम्हाला याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल. मित्रांनो, या ज्या शेतकरी बांधवांनी 1 रुपयामध्ये पीक विमा काढलेला आहे त्याच शेतकरी बांधवांना बँक अकाउंटमध्ये या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत असे देखील सांगण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकरी मित्रांना पीक विमा अजूनही सुद्धा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा मिळणार आहे अशी सुद्धा अपडेट आमच्याकडे आलेली आहे. ज्या शेतकरी बांधवांनी 1 रुपयामध्ये पीक विमा काढलेला होता त्यांना लवकरच हा पीक विमा मिळणार आहे. सध्या आचारसंहिता लागू असल्यामुळे पीक विमा मिळाल्यास विलंब लागत आहे, कारण की आचारसंहितामध्ये कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ दिला जात नसतो आणि यामुळेच आचारसंहितेमुळेच या सर्व गोष्टीची विलंब लागत आहे. तसेच त्या अगोदर ज्या शेतकरी बांधवांना 1 रुपयामध्ये पीक विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्याचा पीक विमा थेट बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची माहिती अशी की अगोदर 72 तासाच्या आतमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पंचनामा केलेला होता त्याच्या खात्यामध्ये सुद्धा ही रक्कम जमा होणार आहे. चला तर मित्रांनो, शेतकरी बांधवांना पीक विमा यादी पाहायची असल्यास तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव चेक करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.